शिवसेना भवनावर येऊन गेला. त्यावेळेस आम्ही जाहीर केले की माढा लोकसभेला उमेदवार म्हणून आपण असाल तर शिवसेनेचा आपल्याला पाठिंबा म्हणून आम्ही जाहीर केलं. आणि तिथनं खडा फुटसूळ आमच्या प्रस्थापितांना उठला आणि मग त्या पेपरला बऱ्यापैकी 15-20 पेपरला बातम्या झळकल्या. आणि मग तिथून पहिले आपले प्रस्थापितांच्या नेत्यांनी सुरुवात केली, त्या बाजूला दुसऱ्या बाजूला त्यांनी लगेच एक लाईव्ह म्हणजे एखाद्या मीडियाच्या चॅनलला जे मुलाखत दिली की माढा लोकसभेचा आम्ही पण इच्छुक आहे म्हणून. आणि सगळं जे काही घडत गेलं त्यानंतर ज्या ज्या गोष्टीची जबाबदारी सन्माननीय जयाभाऊने घेतली आणि या नेते मंडळी सर्व घेतली, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्व नेत्यांनी ही सगळी जबाबदारी घेतली. आणि हे सगळं होत असताना ज्या पद्धतीनं आपल्याला काम करावं लागलं, मग ती सूज झाली, जवळपास तालुक्यातला एक बलाढ्य नेता गेला म्हणून चर्चा झाली, त्यानंतर दुसरा नेता त्याला मिळाला म्हणून त्याची पण चर्चा झाली. मग तो बलाढ्य दोन नेत्यांच्या माध्यमातून जवळपास तालुक्यातलं होणारा मतदानाचा काउंट जर विचार केला तरी कोणाची बेरीज सांगितली 1,75,000 आमचा उमेदवार निवडून येणार म्हणून हे काय कळलं नाही, ते जनतेला कदाचित कळलं नसेल. आता नेत्यांच्या तर बऱ्यापैकी आकडे म्हणून बसणारी काय ज्योतिषसारखी पिंगळा घेऊन हिंडणारी माणसं बऱ्यापैकी या तालुक्यात नसतात जय हो. पण हे सगळं होत असताना सुद्धा पण निवडणूक झाल्याच्या नंतर ह्यातला कुठलाही माणूस, कुठलाही मोहिते पाटलाचा कुठलाही पदाधिकारी किंवा पुढारी असा तालुक्यातल्या कुठल्याही जनतेनं आपल्याला भरभरून मत दिले का आपलं काय चुकलंय म्हणून काय पदरात चुकीचं टाकलंय हे विचारायची दानत किंवा विचार झाली नाही. सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की ज्यावेळेस तुम्ही लोकांसाठी काहीतरी करता त्यावेळेस लोक तुमच्यावर जीवावर उदार होऊन तुमच्यासाठी काम करतात. ज्यावेळेस लोकांच्या विरोधात तुम्ही असं हुकुम शहासारखं वागायला लागता तर जनता तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहत नाही. आणि सगळं जसं जसं पुढे घडत गेलं मग जयाभाऊनी तो कालचा काय मान खटावचा करिश्मा दाखवला. एका रात्रीत ती जवळपास 1.75 लाखाची सूज कुठं तर 10-20 हजारावर भाऊ म्हणायला लागलेत. आता आम्ही 10-20 हजारांना कुठं तर बसू, आता कसं बसणार आहे काय मला माहित नाही. आता परवा जी रणजित दादांना मला मगाशी मी शिंदे साहेबांना बोललो तेव्हा ही पाण्याचं जे सुरू केले त्यांनी ह्याच्या मोर्चा बिरच्याचं काय गणित आहे म्हणजे बोलता बोलता चर्चेतनं सांगितलं त्यांनी पाण्याचा काय विषय नाही, पाण्याला कॅनलला गळ हे पूर्वी पडलेला होता, दादांच्या आदेशानं ते काम करायचं त्यांनी आदेश दिला, पाळीमध्ये बंद पडायला नको, उन्हाळ्यामध्ये अडचण होऊ नये, आचारसंहितेमध्ये लोकांना अडचण होऊ नये, ह्या दृष्टीनं ते काम करण्याची जबाबदारी स्वतः दादांनी त्या प्रशासनाला धारेवर धरून ते करायची.